श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता गृहीत धरून शहरामधील एकशे चाळीस जणांना तालुक्यामधनं तात्पुरतं हद्दपार करण्याचा प्रस्ताव पोलिसांनी तयार केलाय आणि या हद्दपारीमध्ये महत्त्वाचे उमेदवार आणि पक्षाच्या प्रमुखांचा समावेश आहे. त्यामुळे आता मोठी खळबळ उडणार आहे. श्रीगोंदा नगरपालिकेच्या येत्या सत्तावीस जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदे पोलिसांनी कडक धोरणं घेतली आहेत. श्रीगोंद्यामधील ढवळलेलं राजकीय वातावरण, प्रमुख नेत्यांनी केलेले पक्षबदल काय यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याचा धोका निर्माण होतोय. त्यामुळे वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानंतर श्रीगोंदा पोलिसांनी तब्बल एकशे चाळीस जणांना तालुक्यामधनं निवडणूक कालावधीमध्ये हद्दपार करण्याची तयारी सुरू केली आहे. हे प्रस्ताव प्रांताधिकाऱ्यांकडे देण्यात येतील आणि दोन दिवसामध्ये त्यावरती शिक्कामोर्तब होऊन या सगळ्यांना तालुका सोडण्याचे अंतिम आदेश दिले जातील. ही हद्दपारीची कारवाई वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी या दरम्यान होणार आहे. त्यामुळे पालिका निवडणुकीच्या प्रचारापासून अनेकांना बाहेर थांबावं लागणार आहे. या हद्दपारीमध्ये महत्त्वाचे उमेदवार आणि पक्षाच्या प्रमुखांचा समावेश असल्यामुळे मोठी खळबळ उडणार आहे.
सदरची निवडणूक प्रक्रिया ही शांततेत पार पडावी या अनुषंगाने आमचे माननीय पोलीस अधीक्षक श्री रंजन कुमार शर्मा सर, त्याचप्रमाणे अप्पर पोलीस अधीक्षक श्री जयंत मीना सर आणि उपविभागीय अधिकारी मुंडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही श्रीगोंद्यामधील जे गुन्हेगार आहेत त्या गुन्हेगारांवर विविध प्रकारची प्रतिबंधक कारवाई सुरू केलेली आहे आणि त्या संबंधाने आम्ही ज्यांच्यावर प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत त्यांना नोटिसेससुद्धा बजावलेल्या आहेत. यामध्ये सी आर पी सी एकशे सातप्रमाणे आम्ही पस्तीस लोकांवर कारवाई केलेली आहे. माननीय तहसीलदार यांनी दिलेल्या नोटीस त्यांना बजावण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे सी आर पी सी एकशे दहाप्रमाणे चोवीस लोकांवर आम्ही कारवाई केलेली आहे. त्यातील लोकांवर सुद्धा पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा नगर यांच्याकडे ही कारवाई चालते आणि त्यांनी त्या दिलेल्या नोटिसेस संबंधितांना बजावण्यात आलेल्या आहे. यानंतर बरेच वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे करणे, दारू, जु जुगार, मटका, त्याचप्रमाणे इतर छोटे मोठे दहशत निर्माण करणारे जे गुन्हेगार आहेत, मारामारी, यामधले काही गुन्हेगारांवर आम्ही सी आर पी सी एकशे चौवेचाळीसप्रमाणे उपविभागीय दंडाधिकारी यांच्या मार्फतीने तडीपारचे आदेश लागू करण्यात येणार आहेत, जेणेकरून ते शहरामध्ये जर राहिले नाही तर कुठल्याही प्रकारचे शहरामध्ये दहशत प्रस पसरणार नाही आणि मोकळ्या वातावरणामध्ये या निवडणुका पार पडतील. तर अशा सुमारे एकशे चाळीस लोकांवर आम्ही यादी तयार केलेली आहे आणि त्यांचे आदेश काढण्यासाठी आम्ही माननीय उपविभागीय दंडाधिकारी पारनेर यांच्याकडे प्रस्ताव पाठवित आहोत. तर अशा पद्धतीने ही यंत्रणा सुरू आहे. त्याचप्रमाणे मतदान केंद्रावर सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात कडक बंदोबस्त लावणार आहोत, जेणेकरून कुठल्याही प्रकारे मतदारांना धमकी देणे किंवा मतदारांवर दबाव आणून त्यांना प्रभावित करणे या स प्रकारचे कुठलेही <clears throat> गुन्हे घडणार नाहीत आणि शांततेच्या वातावरणामध्ये निवडणुका पार पडतील.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.